दंडोत प्रणाम, जय श्री चक्रधर. बंधूंनो, सनातन हिंदू धर्माचाच भाग असलेला हा महानुभाव संप्रदाय अनवा येथील घडलेल्या घटनेमध्ये महानुभाव संप्रदायाच्या अनुयायाला, शुद्ध शाकाहारी असलेल्या या अनुयायाला चुकीच्या कारणाने कारागृहामध्ये सध्या टाकण्यात आलेला आहे. किती लज्जेची बाब आहे. जो संप्रदाय मुंगीला शत्रू मानत नाही, मुंगीची हत्या सुद्धा करण्याला निषिद्ध मानतो, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ही तत्वज्ञान सांगितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये कनाशी नावाचं तीर्थक्षेत्राचं संपूर्ण गाव शाकाहारी असल्याचा संदर्भ आपण अभिमानाने सांगतो. अशा धर्माचा अनुयायी असलेला व्यक्ती गोमांस आणि हिंदू मंदिरामध्येच असं होऊ शकेल का? कधीच होऊ शकणार नाही. परंतु शासनाकडून त्यावेळेस कारवाई करत असताना काही गोष्टी सुटून राहू शकतात. आपण सर्व महानुभाव संप्रदाय शासनाला वेळोवेळी सपोर्ट करणारे आहोत, नियमांचं पालन करणारे म्हणून महानुभाव संप्रदायाचे लोक ओळखले जातात. परंतु या घटनेमध्ये कोणत्या ना कोणत्या दबाव तंत्रामुळे किंवा कोणत्या कोणत्या चुकीच्या भ्रमामुळे अशा पद्धतीच्या या महानुभाव साधकाला आरोपी म्हणून पकडण्यात आलेला आहे. सनातन हिंदू धर्माचे साधक संपूर्ण एकमेकाचा आपण सन्मान करतो. आपण महानुभाव संप्रदायाचे लोक अन्य हिंदू धर्माचे जे काही